ठाकरेंशी जो नडला त्याला आम्ही तोडला. नहीं चलेगी, नहीं चलेगी, गद्दारी नहीं चलेगी. या सदा सरवणकरचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
अ, शिंदे गटाचे आमदार sada sarvankar यांनी एक वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य त्यांनी अ, सन्माननीय आमच्या रश्मी वहिनी यांच्या विरोधात केलं. त्यांचा अपमान करणारं ते वक्तव्य होतं आणि त्याचाच निषेध म्हणून आज आम्ही सदा सरवणकरांना चपला भेट दिलेल्या आहेत. आम्ही स्पीड पोस्ट केलेली आहे आणि या स्पीड पोस्टची आम्हाला त्यांनी रिसिप्ट दिलेली आहे.
ओके. याच्या पुढचा कार्यक्रम काय असणार आहे तुमचा या?
नाही, बघा कसं आहे, जर तुम्ही बघितलं असेल तर सदा सरवणकरांना उद्धव साहेबांनी घडवलं, शिवसेनेने घडवलं, वाढवलं आणि जर तुम्ही बघत असाल तर त्यांनी सदा सरवणकर कुटुंबियांना मोठं केलं. त्यांचा मुलगा देखील नगरसेवक होता, ते आमदार आहे होते आणि शिवसेनेने ह्यांना मान सन्मान दिला, लोकांना मध्ये ओळख दिली आणि आज यांनी काय केलं तर वहिनींबद्दलच अपप्रचार केला, वहिनींबद्दलच वहिनींचाच अपमान केला. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छिते की मातोश्री आमच्यासाठी श्रद्धास्थान आहे, मंदिर आहे आणि तुम्ही रश्मी वहिनी आमच्यासाठी आई आहेत आणि जर तुम्ही आमच्या आईचा अपमान कराल तर कुठलाही शिवसैनिक, कुठलाही युवक युवती या गप्प बसणार नाहीत. आतापर्यंत तुम्ही गद्दारी करून लोकांच्या शिव्या खाल्ल्यात, आता चपला खा. आणि जो ठाकरेंशी नडला त्याला आम्ही शिवसैनिकांनी तोडला, हे लक्षात घ्या.
त्यांना हे मागच्या बोलण्याचा उद्देश काय होता?
काय अपेक्षा आहे?
हं?
चप्पल त्यांना बोलण्याचा उद्देश काय होता sada sarvankar?
मग सदा सरवणकरांनी जे काही वक्तव्य केलं ते मी पुन्हा रिपीट करणार नाही, कारण ते रिपीट करून मला त्यांना अजून मोठं करायचं नाहीये. त्यांनी घाव घातलाय तो आमच्या मातोश्रीवर घातलाय, पण लक्षात ठेवा, जोपर्यंत शिवसैनिक जिवंत आहेत तोपर्यंत मातोश्रीकडे वाकडी नजर करून जर तुम्ही बघितलात तर हे शिवसैनिक सहन करणार नाहीत आणि त्याचंच उत्तर म्हणून आज आम्ही त्यांना या चपला पाठवल्यात.